तर शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपणं अतिशय इम्पॉर्टंट आहे तिने, कारण की शारीरिक भाग असा आहे की जो तिला ॲक्टिव्ह ठेवणार आहे आणि मानसिक गोष्ट म्हणजे ती आनंदी असेल तर सगळं घर पण आनंदी राहणार आहे.
बरोबर. खरंय, खरंय.
आणि आपण ह्या सगळ्याकडे पॉझिटिव्हिटीने बघितलं पाहिजे, कारण आपल्याकडे असे पण एक्झाम्पल्स आहेत की ज्या स्त्रियांनी पन्नास साठ या वर्षात नवीन बिझनेस सुरू केला आहे किंवा नवीन गोष्टी शिकतात स्त्रिया.
हं, हं.
म्हणजे माझी एक फ्रेंड आहे जिचा मेनोपॉज झाला आहे आणि तिने आता स्विमिंग स्टार्ट केलं आहे ह्या एजमध्ये.
क्या बात है! हं.
सो त्या काही गोष्टी आहेत ज्या त्यांना ॲक्टिव्ह ठेवू शकतात, त्यांना एक पॉझिटिव्ह असा एक छान असा मार्ग देऊ शकतात. तर ह्या गोष्टींचा त्यांनी विचार केलाच पाहिजे की आपल्याला कसा वेळ काढता येईल आणि ह्या गोष्टीकडे नक्कीच पॉझिटिव्हिटीने बघायला पाहिजे.
हं.
तर या सगळ्यासाठी आपल्याकडे नॅचरल उपाय आहेत. जसं आयुर्वेदाने बऱ्याचशा गोष्टी सुचवलेल्या आहेत अ, की अ, कशी आपली दिनचर्या असली पाहिजे, आपला आहार विहार कसा असला पाहिजे, आपण काय काय गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, हे सगळंच आयुर्वेदाने सांगितलेलं आहे.
बरोबर, बरोबर.
आणि आपण जसं आधी पण डिस्कस केलं, तर ह्या गोष्टी त्यांनी फॉलो केल्या तर त्या ह्या सगळ्याकडे एक पॉझिटिव्हिटीने बघतील आणि त्या ज्या सिमटम्सला सामोऱ्या जात आहेत ते अगदी म्हणजे आपण ते मुळापासून सुद्धा बऱ्या करू शकतो.
खरंय.
आयुर्वेदामध्ये ना रजोनिवृत्ती म्हणजे असा आजार असा सांगितलेलाच नाही आहे, तो एक आपला टप्पा म्हणून सांगितलेला आहे. जसं की मेनार्क आहे म्हणजे रजस्वला आहे, सुतिका, गर्भिणी, त्याचप्रमाणे रजोनिवृत्ती म्हणजे एक साधारण पन्नास वर्ष हे नॉर्मल एज सांगितलं आहे जेव्हा अ, पाळी बंद होते.
बरोबर. हं.